नमस्कार, जय काळेश्वरी. आज जाणून घेऊया आपण महाराष्ट्र जिल्ह्यातील वाई तालुक्यातील मांढरदेव येथील मांढरगडावर विराजमान असलेल्या मांढरदेवी आदिमाया आदिशक्ती महाकाली स्वरूप असलेल्या काळूबाईची कथा. सतयुगात मांढरदेवी मांडव्य ऋषींना अत्यंत विघ्न येण्यास सुरुवात झाली आणि तप करीत असल्यामुळे त्या गडाचे नाव मांढरगड असे पडले. यज्ञ जप कार्य करीत असताना मांडव्य ऋषींना अत्यंत विघ्न येण्यास सुरुवात झाली आणि ते विघ्न दुसरे तिसरे कोणी नसून स्वतः लाख्यासूर त्यांना त्रास देत असत. त्यांच्या त्रासाला कंटाळून त्रास कमी व्हावा आणि जपकार्य आणि यज्ञकार्य सिद्धीत जावं यासाठी त्यांनी शिवशंकराची तपश्चर्या सुरू केली. शिवशंकरांना तपश्चर्या करून प्रसन्न करून घेतले. शिवशंकरांनी प्रसन्न होऊन मांडव्य ऋषींना पार्वती देवीची तपश्चर्या करण्यास सांगितले. मांडव्य ऋषींनी शिवशंकराचे ऐकून पार्वती देवीची तपश्चर्या करण्यास सुरुवात केली. देवी पार्वती प्रसन्न होऊन मांडव्य ऋषींचे गाराणे ऐकले आणि दैत्य वधासाठी अवतार घेईल असे सांगून त्या गुप्त झाल्या. देवी कैलासातून मांढरगडावर आल्या आणि देवी दैत्याचे युद्ध घनघोर झाले. पण महादेवाचे दैत्याला वरदान असल्यामुळे लाख्यासुराचा वरदान ताट ठरला. देवीला दिवसा दैत्याला ठार करण्यास अशक्य पडले. तेव्हा देवीने पौष पौर्णिमेच्या रात्री दैत्याला ठार करण्यास ठरविले आणि देवी त्या क्षणी गुप्त झाल्या. पौष पौर्णिमेच्या रात्री देवीनी युद्धास दैत्याला आवाहन केले आणि घनघोर त्यांचे तुडुंब युद्ध झाले. देवीने मध्यरात्री दैत्यास ठार केले आणि तिचे दुसरे दैत्य तयार होऊ नये म्हणून लाख्यासुराच्या रक्ताला स्वतः प्राशन केले आणि युद्धकार्य उरकून मांडव्य ऋषींना मांढरगडावर दर्शन दिले. देवी मांढरगडावर मांडव्य ऋषींना दर्शन घेऊन कैलासात परत जाण्यास निघल्या असताना मांडव्य ऋषींनी गावकऱ्यांच्या कल्याणाकरिता मांढरगडावर वास्तव्य करण्यास सांगितले. गावकऱ्यांच्या कल्याणाकरिता आणि मांडव्य ऋषींच्या बोलण्यावरून देवींनी मांढरगडावर वास्तव्य केले. देवी पौष पौर्णिमेच्या रात्री दैत्याचा वध केला आणि विजयी झाल्या म्हणून आजही गावकरी आणि मंदिराची विश्वस्त मंडळी पौष पौर्णिमेच्या मध्यरात्री छबिना आणि पालखी मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात काढत असते. देवी आजही मांढरगडावर वास्तव्य करीत आहे आणि तिचं पा प्राकट्य अजूनही आहे म्हणून देवी नागिनी स्वरूपात भाग्यवंताला दर्शन देते. विशेष आकर्षण म्हणजे भक्त आपल्या घरातील देव देवीच्या भेटीला घेऊन येतात आणि गडावर चूल पेटवून गोड पुरणपोळीचा नैवेद्य देवीला दाखवतात. ही मांढरदेवी कथा कशी वाटली तुम्ही नक्की सांगा आणि देवी आदिमाया आदिशक्ती महाकालीचे दर्शन घेण्यास नक्की जावा. जय काळेश्वरी.
एक मिनिट. सासूबाई दोन हजार करून गेली, वस्तू घेऊन गेली, हात जोडी पाया पडून वस्तू देईन, ह्याच्या गुणी येऊ दे.
बाई, मग तुला वस्तू देईन. हे डागाच्या डागाच्या थोडं देतो मी. वान जायचं आणि केसांच्या खुशीने देशील तिकडे खाली खाली.